Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. लवकरच गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे आणि त्यांच्यासाठी प्रत्येक घरामध्ये उकडीचे मोदक हे बनवले जातातच. तर त्यासाठीच उकड कशी काढायची आहे, उकड काढताना पाण्याचं प्रमाण काय घ्यायचं आहे, मोदक दिवसभर अगदी मऊसूद राहण्यासाठी त्यामध्ये काय घालायचे आहे, मोदकाची पारी लाटून त्याच्या सुण्या कशा घ्यायच्या आहेत, तो संपूर्ण मोदक सुबक कसा बनवायचा आहे आणि त्याची उकड किती वेळ काढायची आहे, या प्रत्येक बारीक गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. कढईमध्ये सुरुवातीला मी दोन चमचे साजूक तूप घेतले आहे. यामध्ये एक मीडियम साईजचा नारळ फोडून घेतलेला आहे, तो साधारण दोन वाट्या इतका भरलेला आहे. दोन मिनिटभर आपल्याला हे खोबरं तुपावरती परतून घ्यायचे आहे. एक दोन मिनिटानंतर दोन वाटी खोबऱ्यासाठी मी ते एक वाटी गूळ घेतलेला आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. जर तुम्हाला थोडे कमी गोड करायचे असतील तर हरकत नाही, पण यापेक्षा जास्त गूळ वापरू नका. गुळाचे प्रमाण जर जास्त झाले तर सारण पातळ होते आणि ते सुकवेपर्यंत मग ते चिवट होते आणि मोदक खाताना आतलं सारण चिवट लागू शकते. त्यामुळे शक्यतो कमी गूळ वापरला तरी चालेल, पण प्रमाणापेक्षा जास्त गूळ वापरू नका. आता हा गूळ आपल्याला ह्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. एक चार ते पाच मिनिटे मंद गॅसवरच आपल्याला हे पुरण शिजवून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता गूळ छान विरघळलेला आहे. आता याहून जर जास्त गूळ झाला तर सारण आणखीन पातळ होते आणि मग ते सुकेपर्यंत खूप जास्त वेळ जातो. यामध्ये आता वेलचीची पावडर घातली आहे आणि ती सुद्धा आपल्याला एक दोन मिनिटं याच्याबरोबर परतून घ्यायची आहे. पूर्ण सारण तयार होईपर्यंत गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, अजिबात फास्ट गॅसवरती करायचे नाही. आता गॅस बंद करून घेतला आहे आणि आपलं सारण हे तयार झालेलं आहे. याला आता थंड करायला ठेवूया आणि उकड काढायला घेऊया. तर उकड काढण्यासाठी मी इथे एक मोठं पातेलं घेतलं आहे. यामध्ये मी तीन वाट्या पाणी घेत आहे, कारण मी तीन वाट्या इतकेच तांदळाचे पीठ घेतलेले आहे. पाव किलो तांदळाचं पीठ मी इथे घेतले आहे, ते तीन वाट्या इतके भरलेले आहे. तांदळाचे पीठ म्हणजे मोदकाची पिठी मी घेतली आहे, जी मी बाहेरून रेडीमेड आणली आहे. तुम्हाला जर घरी बनवायची असेल तर तुम्ही आंबेमोहर तांदूळ वापरू शकता. आता यामध्ये पाव वाटी मी दूध घेतलं आहे.
तूप एक चमचा घालून घेणार आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया. दूध आणि तूप वापरल्यामुळे मोदक छान पांढरे शुभ्र होतात आणि तुपामुळे ते अगदी संध्याकाळपर्यंत सुद्धा सॉफ्ट असे राहतात. आता यामध्ये चवीपुरते मीठ घालणार आहे आणि एक चमचा साखर घालायची आहे. साखर घालण्याचे कारण पारीला सुद्धा छान गोड अशी चव येते, मिळमिळीत लागत नाही आणि मोदक खाताना सुद्धा चव खूप छान लागते. आता याला एक उकळी काढून आपल्याला घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला मोदकाचे पीठ घालून घ्यायचे आहे. गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि मग नंतरच पीठ यामध्ये ओतायचे आहे, नाहीतर गॅस जर फुल ठेवला तर लगेच पिठाच्या गुठळ्या व्हायला सुरुवात होते. पीठ ओतून झाल्यानंतर एका छोट्या चमच्याने छान मिक्स करून घ्यायचे आहे. चमचा सुद्धा छोटाच वापरा, जर मोठा कालथा वगैरे घेतला तर पीठ सुक्कं वरती असल्यामुळे पटकन ते बाहेर उडते, त्यामुळे सुरुवातीला मिक्स करताना छोट्या चमच्याचा वापर करा. आता हे छान आपलं मिक्स करून झालेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आहे आणि झाकण ठेवून झाल्यावरती गॅस बंद करायचा आहे आणि दहा ते पंधरा मिनिटे गॅस बंद करून हे असेच झाकून ठेवायचे आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचे आहे. एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. खालपासून नीट पीठ ढवळून घ्यायचे आहे. तर वाफ ही छान बसलेली आहे, उकड आपली छान तयार झालेली आहे. ही आता एका परातीमध्ये काढून घेऊयात. उकड ही गरम असतानाच मळली गेली पाहिजे, पण एवढी गरम हाताने मळणे शक्य नसते, त्यामुळे मी इथे मॅशर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मॅशर नसेल तर एखाद्या पेलाला खालती तूप किंवा पाणी लावून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे, कारण गरम उकड मळली जाणं खूप गरजेचं आहे. आता मॅशरने एक पाच ते सात मिनिटे मळून झाल्यानंतर याची वाफ निघून गेल्यानंतर हाताने आपल्याला पीठ मळायला सुरुवात करायची आहे. तर मी हाताला इथे पाणी लावून घेतलेले आहे आणि आता हे पीठ मळून घ्यायचे आहे. दहा ते बारा मिनिटे पीठ चांगलं मळून मळून घ्यायचं आहे. एकदा हाताला पाणी लावून, एकदा हाताला तूप किंवा तेल लावून आपल्याला हे पीठ छान सॉफ्ट आणि छान त्याला लवचिकपणा येईपर्यंत मळून घ्यायचं आहे. चार ते पाच वेळा एकदा हाताला पाणी लावून, एकदा हाताला तेल लावून हे पीठ जिथपर्यंत परात सोडत नाहीये तिथपर्यंत आपल्याला मळून घ्यायचं आहे. मोदकाचं पीठ हे जितकं मळून घ्याल तितके मोदक सॉफ्ट होतात. आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे.
सुरुवातीपासून ते आत्ताच्या पिठापर्यंत तुम्ही फरक बघू शकता. हे छान लवचिक असं पीठ तयार झालेलं आहे. इतकं सॉफ्ट आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. आता आपले पीठ छान मऊ झाले आहे की नाही हे ओळखण्यासाठी एक गोळा आपल्याला हातावरती गोल फिरवून घ्यायचा आहे आणि त्याला दाब देऊन बघायचं आहे. साईडहून कुठूनही ह्याला तडा गेलेली नाहीये, म्हणजे हे पीठ छान तयार झालेलं आहे. याचे गोळे करून मी घेतले आहेत. पुरीच्या साईजचा एक गोळा करून घ्यायचा आहे. पोळपाटाला तूप लावायचं आहे. थोडंसं तूप गोळ्याला सुद्धा लावून घ्यायचं आहे आणि लाटण्याला सुद्धा तूप लावून घ्यायचं आहे. आणि याची एक पुरीच्या आकाराची पारी अशी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला ज्या साईजचे मोदक बनवायचे असतील त्या साईजचे तुम्ही पिठाचे गोळे तयार करून पारी तयार करून घ्यायची आहे. आता बोटाला तेल किंवा तूप लावून मोदकाच्या कळ्या पाडायला सुरुवात करायची आहे. पहिल्या तीन बोटांचा उपयोग करायचा आहे. अंगठा, पहिले बोट आणि मधले बोट. पहिले बोट पुढे ठेवून मागच्या अंगठ्याने आणि मधल्या बोटाने मागून आपल्याला पीठ दाबून घ्यायचे आहे. जसा चिमटा काढणे आपण म्हणतो तसा एक मागून पिंच द्यायचा आहे. ही मोदकाची पारी तयार आपली झालेली आहे. आता यामध्ये चमचा भरून आपल्याला सारण घालायचे आहे. सारण मोदकामध्ये व्यवस्थित भरायचे आहे, त्यामुळे मोदक पोकळ राहत नाहीत आणि त्याला सुबक आकार येतो. आता ह्या ज्या पाकळ्या आपण तयार करून घेतल्या आहेत त्या एकमेकांवरती आपल्याला अशा चिटकवून घ्यायच्या आहेत, म्हणजे मोदक वळताना सोपे जातात आणि दिसतानाही ते वळल्यावरती खूप सुंदर दिसतात. आता मोदक बंद करण्यासाठी अंगठा आणि पहिले बोट यामध्ये आपल्याला गोल गोल फिरवून मोदक बंद करायचा आहे आणि वरतून छान असे दाबून मोदकाचं नाक करकरीत आपल्याला करून घ्यायचे आहे. तर आपला हा मोदक छान सुबक असा तयार झालेला आहे. आता या साध्या मोदकापासून डिझाईनचा मोदक कसा करायचा आहे ते दाखवते. आता प्रत्येक कळीच्या खाली आपल्याला एक एक चिमटा असा घ्यायचा आहे, म्हणजे वरच्या साईडून पीठ दाबून खालच्या साईडून ते ओढायचे आहे. प्रत्येक वेळेला हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ फाटणार नाही आणि सुंदर आणि सुबक असा आपला हा मोदक तयार होईल. आमच्याकडे याला करंडा मोदक म्हटलं जातो. तुम्ही याला काय म्हणता हे कमेंट करून नक्की कळवा. तर तुम्ही बघू शकता हा सुंदर असा आपला करंडा मोदक तयार झालेला आहे. तर असेच सगळे मोदक मी बनवून घेणार आहे. एक जाळीची प्लेट घेतली आहे, त्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि आपले तयार मोदक त्यावरती लावून घ्यायचे आहेत. मोदक अगदी चिटकवून चिटकवून ठेवू नका, कारण उकडल्यावरती ते थोडेसे फुलतात.
इथे मी पाणी उकळायला ठेवले होते, त्या भांड्यावरती आता आपल्याला ही मोदकाची प्लेट ठेवायची आहे आणि वरच्या साईडने आपल्याला एखादा स्टीलचा डब्बा किंवा एखादं झाकण ठेवून द्यायचं आहे. एक दहा मिनिटे गॅस फुल करून मोदक छान उकडून घ्यायचे आहे. दहा मिनिटानंतर वाफ गेल्यावरती एक पंधरा मिनिटांनी उघडून आपल्याला मोदक चेक करायचे आहे. बऱ्याचदा एखाद दुसरा मोदक हा फुटला जातो, त्याला आम्ही मोदक हसले असे म्हणतो. तर आपले हे मोदक उकडून छान तयार झालेले आहेत. तर आपले गणपती बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक हे तयार झालेले आहेत. एक मोदक मी इथे फोडून सुद्धा दाखवला आहे. तुम्ही बघू शकता त्याचे सारण किती छान भरलेले आहे ते. आता वरती साजूक तुपाची धार सोडून मग हा मोदक खायचा आहे. तर आजची रेसिपी ही कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.